नमस्कार आणि माझ्या मराठी उखाणे या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. आज मी आपल्यासाठी नवीन, अगदी सहज आणि सोपी लक्षात राहणारी अशी पंचवीस उखाणे घेऊन आलेली आहे. उखाणे आवडले असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. अगदी सोपे आणि सहज लक्षात राहतील असे पंचवीस उखाणे, चला तर बघूया. गोऱ्या गोऱ्या हातावर रेखाटली मेहंदी, गोऱ्या गोऱ्या हातावर रेखाटली मेहंदी, रावांचे नाव घेण्याची नेहमी मिळो संधी. मंगळसूत्रातील दोन वाट्या सासर आणि माहेर, मंगळसूत्रातील दोन वाट्या सासर आणि माहेर, रावांनी दिला मला सौभाग्याचा आहेर. वडिलांनी दिली विद्या, मातेने दिले गृहशिक्षण, वडिलांनी दिली विद्या, मातेने दिले गृहशिक्षण, राव माझे पती हेच माझे भूषण. माहेर सोडून येताना डोळ्यात होते आसू, माहेर सोडून येताना डोळ्यात होते आसू, रावांच्या प्रेमळ संसारात ओठांवर असतं नेहमी हसू. जन्म दिला मातेने, पालन केले पित्याने, जन्म दिला मातेने, पालन केले पित्याने, रावांचं नाव घेते पत्नी या नात्याने. जिजाऊसारखी माता, शिवाजीसारखा पुत्र, जिजाऊसारखी माता, शिवाजीसारखा पुत्र, रावांच्या नावचे घातले मी मंगळसूत्र. हसत खेळत संसाराची वर्ष सहज लोटणार, हसत खेळत संसाराची वर्ष सहज लोटणार, रावांसोबत मी वयाची शंभरी गाठणार. सावळ्या हातावर खुलतो मेहंदीचा रंग, सावळ्या हातावर खुलतो मेहंदीचा रंग, रावांचे नाव ऐकताच माझ्या सख्या झाल्या दंग. मोगऱ्याचा गजरा गुलाबाचा हार, मोगऱ्याचा गजरा गुलाबाचा हार, रावांच्या रूपात भेटला मला उत्तम जोडीदार. सासू सासऱ्यांच्या छायेत मला नाही काही कमी, सासू सासऱ्यांच्या छायेत मला नाही काही कमी, राव हेच माझ्या सर्वस्वाचे स्वामी. काचेच्या बशीत ठेवली बर्फी, काचेच्या बशीत ठेवली बर्फी, रावांच्या नावासाठी सर्वांनी केली गर्दी. बसायला चंदनाचा पाट, जेवायला सोन्याचे ताट, बसायला चंदनाचा पाट, जेवायला सोन्याचे ताट, खायला मोत्याचा घास, रावांचं नाव घेते तुमच्यासाठी खास. श्रीकृष्णाच्या खोड्या पाहून गोकुळ झाले दंग, श्रीकृष्णाच्या खोड्या पाहून गोकुळ झाले दंग, रावांच्या प्रेमामुळे चढला माझ्या मेहंदीला गडद लाल रंग. नीलनभाच्या तबकात नक्षत्रांचा हार, नीलनभाच्या तबकात नक्षत्रांचा हार, रावांचा स्वभाव आहे फारच उदार. नव्या नव्या शालूचा पदर सांभाळताना मन माझे भांबावते, नव्या नव्या शालूचा पदर सांभाळताना मन माझे भांबावते, रावांच्या साथीने नवजीवनाचे स्वप्न मी रंगवते.
कुरुंदाची सहाण चंदनाचे खोड, कुरुंदाची सहाण चंदनाचे खोड, रावांचे बोलणे अमृतापेक्षा गोड. वय झाले लग्नाचे लागली प्रेमाची चाहूल, वय झाले लग्नाचे लागली प्रेमाची चाहूल, रावांच्या जीवनात टाकते मी पहिले पाऊल. चांदीच्या वाटीत साखरेचे खडे, चांदीच्या वाटीत साखरेचे खडे, रावांचे नाव घेते तुमच्या सर्वांपुढे. प्राजक्ताच्या फुलांनी भरले अंगण, प्राजक्ताच्या फुलांनी भरले अंगण, रावांचे नाव घेऊन सोडले मी कंकण. हातात घातल्या बांगड्या गळ्यात घातली ठुशी, हातात घातल्या बांगड्या गळ्यात घातली ठुशी, रावांचे नाव घेते सत्यनारायणाच्या दिवशी. लक्ष दिव्यांसारखे उजळत राहते एकनिष्ठ प्रेम, लक्ष दिव्यांसारखे उजळत राहते एकनिष्ठ प्रेम, रावांची माझ्या हृदयात कोरली गेली एकमेव फ्रेम. संसाराच्या सारीपाटावर मांडला जीवनाचा खेळ, संसाराच्या सारीपाटावर मांडला जीवनाचा खेळ, रावांचे नाव घ्यायला आजच सुयोग्य वेळ. जुईची वेणी जाईचा गजरा, जुईची वेणी जाईचा गजरा, आमच्या दोघांवरती सगळ्यांच्या नजरा. मोठ्यांचं थोरलेपण थोरांचा मान, मोठ्यांचं थोरलेपण थोरांचा मान, रावांचं नाव घेते राखून सर्वांचा मान. बऱ्याच दिवसांनी ऐकली सतारीची धून, बऱ्याच दिवसांनी ऐकली सतारीची धून, रावांच्या संसारात गेले मी रंगून. माझ्या सर्व मैत्रिणींना एक विनंती आहे की आजचे हे उखाणे तुम्हाला जर आवडले असेल तर सर्वांनी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि अशीच नवनवीन उखाणे ऐकण्यासाठी नोटिफिकेशन बेल आजच क्लिक करून ठेवा.